नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, ही गोष्ट ऐकून विचार करणं आपण बंद होईल आपलं. एक मेजरची मुलगी, ती स्वतः वकील आहे आणि तिचा लाईफ पार्टनर होणारा लाईफ पार्टनर तो ऑफिसर, हे लोक जात असताना त्यांना 10-12 लोक अडवून तिला छेडछाड करतात. त्याच्यातून कसा तरी ते जीव वाचून पोलीस स्टेशनला येतात आणि पोलीस स्टेशनला आल्याच्यानंतर त्यांना भीती राहते का जर मी इथे जर यांच्यावर हे नाही करील, त्यांच्या हरकतीवर आळा नाही येईल, तर परत ते आमच्यावर अटॅक करेल. त्या दोघांनाही भीती होती, ती वकील आणि तिचा लाईफ पार्टनर होणारा भविष्याचा तो ऑफिसर, तरीही आर्मी ऑफिसर, तरी त्यांना भीती होती. कारण का त्या लोकांचे त्यांनी ते जे मानसिकता त्यांच्या लक्षात येऊन गेली, म्हणून ते पोलीस स्टेशन एक सेफ ठिकाण आहे आणि इथे आपल्याला कुठलाही धोका नाही या उद्देशाने ते पोलीस स्टेशनला गेले. आणि पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर तिथे महिला पोलीस असूनसुद्धा काही पुरुष काही महिला, एकतर त्या महिलेची, वकील महिलेची तक्रारच नोंद करायला तयार नाही. साहजिकच आहे, ही मेजरची मुलगी आणि भविष्याचा लाईफ पार्टनर हा पण आर्मी ऑफिसर आणि ती स्वतः वकील, साहजिकच आहे देशाचं तिला तेवढं तरी हे आहे का आपलं काय महत्त्व आहे.
तिच्या वडिलांनी पूर्ण देशासाठी जीवन अर्पण केलं. होणारा नवराही पण आहे ना देशाच्या सेवेत एक अधिकारी म्हणून आहे आणि हिलाही पण कायद्याचं ज्ञान आहे, कारण ही पण वकील आहे. ज्यावेळेस पोलीस तक्रार नाही नोंद करत आहेत तर तिने एक शब्द म्हटला की मी या देशाची नागरिक आहे आणि तुम्ही लोक या आमच्या टॅक्सवर तुमचा पेमेंट होतो, तुम्ही या देशाच्या नागरिकाचे सेवक आहात. या गोष्टीचा त्या पोलिसांना राग येण्यासारखा काय आहे मित्रांनो? एकतर मुळात आहे ना तक्रार नोंद नाही करत आहे आणि तिने खरं बोलल्याच्या नंतर तिला मारणं चालू केलेलं आहे दोन महिला पोलिसांनी केस पकडू पकडू, आणि तिचा होणाऱ्या नवऱ्याजवळून पासपोर्ट वगैरे काढून त्याला तुरंत लॉकअपमध्ये बंद केलं आणि ह्या महिलेला ओढत नेऊन आतमध्ये महिलांनी तिच्या कपड्याने तिचे हातपाय बांधले आणि त्याच्यानंतर काय झालं तर ते तुम्ही रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर समजेल तुम्हाला. अंगावर काटा येईल.
देर में एक मेल ऑफिसर आके मेरा ब्रा उतार के मेरे ब्रेस्ट पे किक मारना शुरू किया कंटिन्यूअसली।
लोक का असे करतात? जे मोठे गुन्हे राहते त्याच्यात पोलीस गुन्हेगारालाच का साथ देतात आणि जे पीडित राहते त्याला त्या गोष्टीचं का दुःख करायची वेळ येते का मी पोलीस स्टेशनला जर नसते गेली, नसतो गेलो तर आज ही माझ्यावर वेळ आली नसती, असे का विचार येतो? मित्रांनो, ही सत्य परिस्थिती आहे. का शेवटी का हा शब्द उरून राहतो, असं का?